भिवंडीत पावसाची जोरदार हजेरी, भाजी मार्केटसह अनेक सकल भागात साचले पाणी. भिवंडीत दुपारपासून भिवंडीत पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तीन ते चार तास पडलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील भाजी मार्केट परिसरासह तीन बत्ती, नारपोली, कमला हॉटेल, कल्याण नाका आदी ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून नागरिकांना मार्ग काढावे लागले होते. दरम्यान मागील काही दिवसांपासून गरमी व उकाड्याने नागरिक हैराण झालेत. त्यामुळे मुसळधार पावसाने वातावरणात गारवा निर्माण केल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला असून शेतीसाठी आवश्यक असलेला पाऊस पडल्यानं बळीराजाही सुखावला आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
शनिवारी सकाळपासून पावसाने जोर धरला आहे. शहरातील सकाळ भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. श- श- शनिवारी कोसळलेल्या कोसळणाऱ्यामुळे श- शहरातील भाजीपाला मार्केटमध्ये पाणी साचल्याने भाजीपाला वि- विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच या पावसामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. पावसाने येत्या चार दिवसात अ, पावसाचा अंदाज दिला आहे, त्यामुळे पाऊस क- कसा कोसळत आहे हे पाहणे महत्वाचे ठरणार असून शेतकरी वर्गामधून समाधान व्यक्त होत आहे. भिवंडीवरून सुमित गरत, GAOKARI TODAY NEWS.